Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
सेवाग्राम नजीकच्या वरुड येथील रहिवासी राजेंद्र व मालती फुसाटे यांची कन्या निवेदिता फुसाटे हिने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातून 2024-25 या शैक्षणिक सत्रात एम.ए. मराठी साहित्य विषयात तब्बल चार सुवर्णपदके मिळवत घवघवीत यश संपादन केले आहे. किरायाच्या घरात राहून रोजमजुरी करणाऱ्या पालकांच्या कष्टाची शिदोरी आणि घरच्यांच्या भक्कम पाठबळावर निवेदिताने यशोशिखर गाठले आहे. यशवंत महाविद्यालय, वर्धा येथे शिक्षण घेताना तिने यापूर्वीही मराठी साहित्य व अर्थशास्त्र विषयात सुवर्णपदक व विद्यापीठ मेरिट मिळवली होती. या यशात तिचे थोरले बंधू देशांत फुसाटे तसेच यशवंत महाविद्यालयातील प्राध्यापकांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले. वाचन, लेखनाची आवड, अध्यापनाचा अनुभव आणि सातत्यपूर्ण अभ्यासामुळेच हे यश मिळाले, असे निवेदिताने सांगितले आहे. एम.ए. मराठी, एम.ए. अर्थशास्त्र व बी.एड. पूर्ण केलेली निवेदिता डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराप्रमाणे समाजासाठी शिक्षणाचा प्रवास अखंड सुरू ठेवेल, असा निर्धार व्यक्त करते.
राजेश वरडकर, Jansangram news, Wardha.